धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समावेश करून त्याची तात्काळ अंमलबजावणी व्हावी यासाठी पंढरपूर येथे मागील 6 दिवसांपासून राज्यव्यापी आमरण उपोषण सुरू आहे. या राज्यव्यापी आमरण उपोषणाला मोहोळ मतदारसंघाचे आमदार यशवंत माने यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी उपोषणकर्ते धनगर बांधव यांच्याशी संवाद साधला व या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला.
माऊली हळवणकर, दीपकजी बोराडे, यशवंतजी गायके, श्री विजयजी कमनर, श्री गणेशजी केसरकर, श्री योगेशजी धडम हे सर्व आपल्या धनगर बांधव समाजातील ज्येष्ठ नेते मंडळी आहेत किंवा समाजासाठी काहीतरी आपण करून आपल्या तरुण बांधवांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी एक आरक्षण म्हणून एक विकासाच्या प्रवाहामध्ये सामील होण्याच्या दृष्टीने सर्व धनगर समाज बांधवांना घेऊन या ठिकाणी आपण ST प्रवर्ग आरक्षण मिळण्यासाठी या ठिकाणी बसलेले, त्यांचा सातवा दिवस आहे. मी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा सदस्य या नात्याने सांगतो आपणाला, तुमच्या समोर बसलेल्या सर्वांच्या आणि व्यासपीठावर सर्वांच्या आणि उपोषण करताना बोलतो की मी माझ्या विधानसभा मतदारसंघातर्फे सदस्य या नात्याने आणि माझ्या माने परिवारातर्फे मी आपल्याला जाहीर पाठिंबा देत आहे. मी आपल्याला एक सांगू इच्छितो, बऱ्याच जणांना माहिती आहे की डिसेंबरच्या 23 मध्ये पावसाळी अधिवेशन ज्यावेळेस नागपूरला झालं होतं आणि हिवाळी अधिवेशन आणि जुलै महिन्यात पावसाळी अधिवेशन मुंबईला, या ठिकाणी मी स्वतः प्रश्न उपस्थित करून धनगर समाजातील सर्व तरुण बांधवांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी ST.